नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला 51 शक्तिपीठामागचे गूढ रहस्य सांगणार आहे. संपूर्ण जगभर पसरलेल्या 51 शक्तिपीठापैकी 3.5 शक्तिपीठे ही आपल्या महाराष्ट्रात आहेत. ही शक्तिपीठे म्हणजे नक्की काय हो? तर पार्वती रूप म्हणजे सती ही प्रजापती दक्षराजाची कन्या होती. दक्षराजा हा खूप अहंकारी होता. ते महादेवांना मानत नव्हते. सती म्हणजे दक्षायणीने हट्टाने महादेवांशी विवाह केला होता. हे दक्षराजाला मान्य नव्हते. त्यामुळे ते सतीवर आणि महादेवांवर ती प्रचंड नाराज होते आणि त्यांना त्यांचा खूप राग येत असे. सतीच्या वडिलांनी म्हणजे राजा दक्ष यांनी एक भव्य यज्ञ आयोजित केला. त्या यज्ञामध्ये सर्व ऋषीमुनी, सर्व देवी देवता यांना आमंत्रण देण्यात आले होते, पण महादेव आणि सती यांना दिले नव्हते. तरी देखील हट्ट करून सतीदेवी यज्ञस्थळी गेल्या होत्या. तिथे सतीचा खूप अपमान केला गेला, तरी त्या गप्प बसून ऐकत होत्या. परंतु दक्षराजाने महादेवांचा खूप अपमान केला, अवहेलना केली, अपशब्द वापरले. त्यामुळे त्यांना ते असहाय्य झाले. त्या क्रोधात सतीने स्वतःला यज्ञकुंडात झोकून दिले. महादेवांना हे समजताच त्यांनी ते यज्ञ उद्ध्वस्त केला आणि ते अत्यंत दुःखी आणि क्रोधित झाले. त्यांनी सतीचे शरीर उचलून संपूर्ण विश्वभर तांडव केला. त्यांच्या या रुद्ररूपाने संपूर्ण सृष्टी हादरून गेली होती. तेव्हा महादेवांना शांत करण्यासाठी भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले. ते तुकडे पृथ्वीवर ज्या ज्या ठिकाणी पडले तिथे तिथे पवित्र शक्तिपीठे निर्माण झाले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय, तर महाराष्ट्रात कोल्हापूरची महालक्ष्मी, तर तुळजापूरची भवानी आई आणि माहूरची रेणुका माता हे तीन पूर्ण शक्तिपीठे, तर वणीची नाशिक सप्तशृंगी हे अर्धे शक्तिपीठ आपल्या महाराष्ट्रात आहे व त्याचे पूजनही होते. अशी होती ही 3.5 शक्तिपीठांची कथा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनेल मराठी नवनवीन कथाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.